इंद्रायणीचं पसायदान. 13 जून. गेल्या 10,000 वर्षात एवढ्या हुंशा आणि टाळ्या कुणाला मिळाल्या नसतील. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. एका अतिनवोदित कवीच्या पहिल्या वहिल्या कविता संग्रहाचं विमोचन करून प्रमुख वक्ते बोलायला उभे राहिले आहेत. माईकची उंची कमी पडते आहे. माईक ॲडजस्ट करण्यासाठी लाऊडस्पीकरवाला वक्त्यासमोर येतो आणि वक्ते सुरू होतात, राहू द्या, माझ्या उंचीचा माईक अजून निर्माण व्हायचा आहे. माझी उंची ह्या माईकला कशी काय प्राप्त होणार? हा माईक माझ्या तोंडापर्यंत सुद्धा पोहोचू शकत नाही. अशी ॲडजस्ट करून माझ्या एवढी उंची प्राप्त करता आली असती तर ते फडके ह्या माईकवाल्याकडे गेले नसते का? हा माईकवाला त्यांच्याकडे नुसता पाहतच राहिला असता. ह्या माईकवाल्यानेही त्यांना नकार दिला असता. ज्ञानेश्वराच्या ओवीवर आणि तुकारामाच्या गाथेवर पोसलेला मराठी माणूस खुज्या माणसाची उंची कशाला वाढवणार? श्यामच्या आईच्या संस्कारावर पोसलेला आणि मोरूच्या मावशीच्या प्रेमात वाढलेला मराठी माणूस असा हलकटपणा मुळीच करणार नाही. मराठी माणसाला नेमके काय करावे ते चांगले कळते. हे मी सगळ्यांबद्दलच बोलत नाही. मराठी साहित्याएवढे A1 दर्जाचे साहित्य जगाच्या पाठीवर दुसरे कोणतेच नाही. काल कुणीतरी शेंबडा साहित्यिक म्हणाला, मराठीला नोबेल मिळायला हवे. ही बातमी मराठ्यात नाही. मराठा अशा बातम्या छापित नाही. मराठीला नोबेल म्हणजे त्याला स्वतःला नोबेल. काही दीड दमडीच्या लेखकांनी मराठी साहित्य त्यांच्या स्वतः इतके खुजे करून टाकले आहे. मराठीला आत्तापर्यंत नोबेल मिळाले नसले म्हणून काय झाले? त्या नोबेलपेक्षाही अधिक उंचीचे साहित्य मराठीत आहे. त्या नोबेलवाल्यांना मराठी कळत नाही. ह्यात आमचा साहित्यिकांचा काय दोष? अनेक साहित्यिकांना स्वतःचे दोष कळत नाहीत तरी ते लिहितात. इथे लिहिणारे उदंड आहेत. त्यांचे लेखनही प्रचंड आहे. मराठी पुस्तके उदंड छापली जातात आणि प्रचंड विकली जातात. मराठी माणूस एक वेळ जेवणार नाही पण पुस्तक विकत घेईल. ज्या लेखकांची पुस्तके प्रकाशकांना कळत नाहीत ते स्वतःच्या खिशाला खार लावत पुस्तके प्रकाशित करतात व फुकट वाटतात. हेही प्रमाण मराठीत उदंड आणि प्रचंड आहे. हे नोबेलवाल्यांना कळत नाही. निदान त्यासाठी तरी मराठीला नोबेल मिळायला हवे. आजचे कवी त्याच प्रकारातले आहेत. काय तुमचे नाव हो? तुम्हाला असेलच नाव काहीतरी. कवीला नाव नसले तरी टोपण नाव असते. नाव घेण्याच्या कार्यक्रमात अशा कवींचे टोपण नाव घेतले जाते. त्यामुळे खरे नाव लपविता येते. पण कितीही लपविले तरी खरे नाव उघडकीला येतेच.
मला ही टोपण नाव विडंबनापुरते आहे. ज्यांना माझे खरे नाव घ्यायची हिंमत नाही त्यांच्यासाठी मीच ती सोय केलेली आहे. आजच्या कवीसारखा दर्जेदार कवी गेल्या 10,000 वर्षात निर्माण झाला नाही. त्याला नाव नाही, टोपण नाव नाही, पण त्यांच्या कवितेसारखी कविता गेल्या 10,000 वर्षात लिहिली गेली नाही. कवितेची टिंगल करणारे महामूर्ख कविता गाजर गवतासारखी फोफावली आहे असं म्हणतात. गेल्या 10,000 वर्षात एवढे गाजर गवत तरी निर्माण झाले होते का? गाजर गवताचे निर्मूलन करणारे लोक गाजर गवत कवितेसारखे वाढले आहे असे म्हणतात का? कवितेला गाजर गवत म्हणणे चूक आहे. गाजर गवत अमेरिकेतले, कविता महाराष्ट्रातली, दोघांचा काय संबंध? फडक्यांच्या कादंबऱ्यांना मी सुद्धा गाजर गवत म्हटले नाही. टीका दर्जेदार हवी. मी कधी दर्जा सोडला नाही. आज माझी ओळख सांगण्याची वेळ माझ्यावर आली आहे. मी आचार्य प्रल्हाद केशव अत्रे 13 जून 1969ला हे जग सोडून गेलो. मी आता 10,000 वर्षांच्या पलीकडे गेलो आहे. गेल्या 10,000 वर्षात मलाही मिळाल्या नसतील एवढ्या हंशा व टाळ्या मला आज मिळाल्या आहेत. तुमच्यासारखे मोठ्या मनाचे रसिक गेल्या 10,000 वर्षात झाले नाहीत. साहित्य निर्मिती व साहित्यप्रेम हा संयुक्त महाराष्ट्राचा मातीचा गुण आहे.